आजपासून पुढील पाच ते सहा दिवस महाराष्ट्रातील हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. हवामान अभ्यासक पंजाबरावांनी हा नवीन अंदाज दिलाय. पंजाबरावांनी वर्तवलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार आजपासून पाच ते सहा दिवस म्हणजेच वीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान कोरडं राहणार आहे. राज्यात एकवीस सप्टेंबरपासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. खरं तर बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता निवळलाय. सात सप्टेंबरच्या सुमारास बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता, ज्यामुळे राज्यात सात ते दहा दरम्यान चांगला पाऊस झाला. मात्र तदनंतर पावसाची उघडीप पाहायला मिळाली. महत्त्वाचं म्हणजे आणखी पाच ते सहा दिवस महाराष्ट्रात पाऊस पडणार नाही अशी शक्यता आहे. तथापि एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यातील विविध भागात मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. प्रामुख्यानं तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. एकवीस ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राज्यातील लातूर, नांदेड, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या भागात जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.